नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आला आहे मोठी अपडेट महाराष्ट्रातील आजच्या घडीचे महत्त्वाचे गहू बाजारभाव. यामध्ये महत्त्वाचे मार्केट जे आहे मुंबई, पुणे, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, अहिल्यानगर तसेच महाराष्ट्रातील सर्व ठिकाणचे जे काही गहू आहे त्याच्यामध्ये बघा, लोकल गहू असेल, शरबती गहू असेल किंवा इतर महत्त्वाच्या ठिकाणी ज्या प्रकारे एकशे एकवीस एकतीस क्विंटल जी काही गव्हाची जात आहे ती असेल किंवा अजित असेल, मुकुट असेल, अकरा एकवीस असेल, लोकल असेल, या सर्व गव्हाचे लेटेस्ट अपडेट रेट आपण चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊया. सुरुवातीला जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलवरती गव्हाचे डेली रेट्स बघण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये तीस रुपये ते साठ रुपये प्रति किलो बाजारभाव जो आहे टिकून आहे. महाराष्ट्रातील सरासरी विचार करता सर्वात जास्त बाजारभाव जो आहे मुंबई या ठिकाणी सहा हजाराच्या घरात आज आहे. पुसद या ठिकाणी चार हजार सातशे आठ क्विंटल अवकाळी आहे. दोन हजार पाचशे ते चौतीसशे रुपये प्रति किलो बाजारभाव पुसद या शहरामध्ये सरासरी दर जो आहे पंचवीस ते चौतीस रुपये पाहायला मिळतो. पुसदचा विचार करता बाजारभाव या ठिकाणी कमी आहे. पुणे चारशे त्रेसष्ट क्विंटल चार हजार पाचशे ते सहा हजार रुपये उच्चांकी बाजारभाव पुण्यामध्ये आज सरासरी साडेचार हजार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुण्यामध्ये पाहायला मिळतो. पुण्यामध्ये चांगला दर गव्हाला मिळत आहे. यामध्ये शरबती गहू आहे. त्यानंतर अकोला चारशे पस्तीस क्विंटल अवकाळी आहे. चोवीसशे ते एकतीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला शहरामध्ये आहे. सरासरी दर चोवीस ते एकतीस रुपये आपल्याला अकोल्यात पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे मुंबई सात हजार नऊशे ऐंशी क्विंटल अवकाळी, तीन हजार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुंबई या शहरामध्ये आहे. सरासरी दर मुंबईमध्ये तीस ते साठ रुपये आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील सर्वात जास्त बाजारभाव मुंबई, पुणे या ठिकाणी शरबती जातीचा गहू आपल्याला पाहायला मिळतो. नागपूर एक हजार क्विंटल अवकाळी तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर शहरामध्ये सरासरी दर जो आहे तीस ते पस्तीस रुपये. सोलापूर सातशे सहा क्विंटल अवकाळी सत्तावीसशे ते बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूर शहरामध्ये सरासरी सत्तावीस ते बेचाळीस रुपयाचा बाजारभाव सोलापूरमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर कारंजा बाराशे क्विंटल अवकाळी आहे, पंचवीसशे ते सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा या शहरामध्ये आहे. सरासरी दर पंचवीस ते सत्तावीस रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी तासगाव बत्तीसशे पन्नास, तसेच अकोला छत्तीसशे, माजलगाव तीन हजार, काटोल सव्वीसशे, लोकल असेल, शरबती असेल या जातीचा गहू या ठिकाणी आहे. चांदूर बाजार अठ्ठावीसशे, जामखेड सत्तावीसशे, मूर्तिजापूर बत्तीसशे, मेहकर तीन हजार, गंगाखेड बत्तीसशे, तासगाव तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, तसेच यवतमाळ पंचवीसशे साठ, तसेच चिखली सत्तावीसशे, संभाजीनगर अठ्ठावीसशे, मुंबई सहा हजार, चाळीसगाव या ठिकाणी चांगला बाजारभाव एकतीसशे रुपये आहे. तसेच दुधनी एकोणतीसशे, मुरुम एकोणतीसशे, धामणगाव रेल्वे सव्वीसशे, मंगळूरपीर एकोणतीसशे, अमरावती तीन हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आजच्या मितीला चांगल्या गव्हाला मिळत आहे. त्यानंतर तुळजापूर अठ्ठावीसशे, कन्नड अठ्ठावीसशे, पालघर एकतीसशे, अंबड तेहतीसशे, तास लासलगाव चौतीसशे रुपये, लासलगाव निफाड सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, बार्शी पस्तीसशे, अचलपूर तीन हजार, पुसद तेहतीसशे, श्रीगोंदा एकोणतीसशे, सावनेर सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे गव्हाचे बाजारभाव. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.